नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या बागेत आलेलो आहे, सीताफळीच्या बागेत. तर तिथून पुढचं नियोजन कसं असेल ते आपण थोडक्यात माहिती देणार आहे. तर बघा, काही शेतकऱ्यांच्या बागाला काय झालेलं आहे, पहिल्या टप्प्यातली कळी निघलेली नाही आणि दुसऱ्या टप्प्यातली निघाय चालू आहे, काय शेंडा मोकळा आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे आणि त्यातच माझ्या पण बागेचं तीच कंडिशन झालेली आहे. तर मी त्यात तुम्हाला काय करायचं आहे, ह्या सिच्युएशनला काय करायचं आहे तर ते थोडक्यात माहिती देणार आहे. तर पहिल्या टप्प्यातली कोणती आणि दुसऱ्या टप्प्यातली कोणती तर ती थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. तर बघा, इथं जर बघितलं तरी कळी बघा, तर ह्या कळीचा स्ट्रोक जर बघितलं, कळीची लांबी बघितली तर ह्या बोटाने अंदाज लावू शकताय तुम्ही कळीला क्वालिटी कशी निघलेली आणि कळीचं रनिंग काय चालू आहे. तर बघा, कळी मोठी पडलेली, ही पहिल्या टप्प्यातली कळी आली, हे दिसते तुम्हाला, ती पहिल्या टप्प्यातली आली. आणि दुसऱ्या टप्प्यातली कळी कोणती ते सांगतो. तर पाच ते सहा पानं वरती निघतात आणि वरती निघाल्यानंतर ही दुसऱ्या टप्प्यातली कळी, तर ही ते अशी दुसऱ्या टप्प्यातली कळी निघलेली. आता इथं जर बघितलं तर ही पहिल्या टप्प्यातली आणि इथं दुसऱ्या टप्प्यातली. तर पहिल्या टप्प्यातली काय होतं, प्रत्येक ह्याला फुटवा निघाला की त्या खोडाच्या मागं लगेच फुटव्याच्या मागं कळी निघते. तर ह्या पद्धतीने इथं जर बघितलं तर असं बघा, पहिल्या टप्प्यातली कळी आणि नंतर ही वरची जी बघितलं छोटी दिसते तुम्हाला ते ही कळी, ती दुसऱ्या टप्प्यातली कळी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बागाला दुसऱ्या टप्प्यातली कळी भरपूर निघालेली आणि खाली जे बघितलं तर खाली आणखी फुटायचं चालू आहे. तर शेतकरी म्हणतात आपली बाग वरती पूर्ण फुटलेली पण खाली झिरो आहे, आपल्याला काहीच फुटलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, गडबडून जायचं नाही, काय अडचण येत नाही. खाली उशिराच फुटतं, निबार काडी असल्यामुळं फुटण्यासाठी टायमिंग लागतो आणि तिथं रनिंग फुटवा नसतो, त्यामुळे थोडाफार टायमिंग लागतो, त्यामुळे काय अडचण नाही. त्याच्यासाठी बारा एकसष्ट द्यायचं नाही आपल्याला, बारा एकसष्ट दिलं तर चालतंय. सहा पंचेचाळीस सहा किंवा महाफ्लोरा मी सांगितलं, आठ अठ्ठेचाळीस अठ्ठावीस हे ग्रेड द्यायची, पूर्ण कळी जबरदस्त निघणार. आता कळीचा स्ट्रोक जर बघितला आपल्या तर आपण बेसल डोस थोडक्यात टाकलेला आहे, निंबोळी पेन टाकलेली, नंतर पोटॅश टाकलेलं आहे आणि बोहास्त्र सुपर टाकलेले आणि ग्रोमॅजिक ॲडव्हान्स, एवढंच आपण बेसल डोस दिलेला आहे आणि आठ एकवीस एकवीस. तर या बेसल डोसवर आपण आत्तापर्यंत मटेरियल हे कोणतंच सोडलेलं नाही. तर आज मटेरियल मी आणलेलं आहे का तर आपली पहिल्या टप्प्यातली कळी निघलेली नव्हती. आता दुसऱ्या टप्प्यातली जर बघितलं तर कुठंच शेंडा मोकळा नाही, पण तरी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण सहा पंचेचाळीस सहा हे ड्रिपने देतो आहे, एकरी पाच किलो, जेणेकरून कळी चांगली निघेल आणि बाग जी खालची जी फुटलेली नाही आपली तर ती बाग क्लिअर फुटणार आहे आणि व्यवस्थित फुटणार आहे. आ, एक तीन दिवस झालं सलग पाऊस पडतोय, त्यामुळे काय मटेरियल आपण सोडलेलं नाही. आणि हे जे तगारी आहे ते जास्त पडणार आहे, पाऊस झाल्यामुळे ही तगारी जास्त पडणार आहे. काल बागेत बघितलं तर कुठं तर तगारी कमी दिसत होती, तर काल ही छोटीच होती.
तर ही एवढी वाढलेली आणि त्याचं शेंडा जे आहे ते पूर्ण खाली गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा एक प्रश्न बरं झालं बघितलं मी. तर शेंडा जे असतोय ते पूर्ण खालीच येतो. सीताफळीचा शेंडा जे खाली वाकतो, असं सरळ उभा डाळिंबासारखा राहत नाही, खाली वाकूनच चालतो ते. तर पाऊस झालेला आहे, पाणी साठलेलं आहे, त्याच्यामुळं शेंडा जास्त पडणार आहे. तर शेंडा स्टॉप करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे आपल्याला सेटिंगला पण काम करणार आहे आणि वरतून आणि शेंडा पण स्टॉप करणार आहे. त्यासाठी आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे. त्यात मेटम घेतलं तर चालतं आहे, मिक्स मायक्रोन्यूट्रन कॉम्बी कोणतंही चालतं आहे. तर दुसरी समस्या फवारणी. तर शेतकरी मित्रांनो, जी बाग सेटिंग पिरियडला आहे, सलग चार पाच दिवस पाऊस झाला तर एक फक्त फवारणी घ्यायची, ते म्हणजे कीटकनाशक नाही घेतलं तरी चालतं आहे, थ्रिपचा अटॅक जास्त होत नाही. तर त्यासाठी आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करायची. बुरशीनाशक वापरा, कीटकनाशक नाही घेतलं तर चालतं आहे, त्यात निम ऑइल घेतलं तरी चालतं आहे, बायो तीनशे तीन निम ऑइल चालेल. तर आणि फंगीसाईड मारा, बुरशीनाशक मारा, जेणेकरून जी पाकळी उमललेली असते, थोडक्यात आता माझ्या बागेत दाखवायला नाही पाकळी, हां इथे एक होती, दाखवतो तुम्हाला. जी पाकळी उमललेली असते तर त्या पाकळी जेव्हा सेटिंग चालू होती तिथं बुरशी तयार होते. थोडक्यात सांगतो मी, हां इथं आहे. तर ही जी पाकळी आहे ही जी पूर्ण उमाललेली असते, तर उमाललेल्या ह्याच्यात इथं जे देठापाशी काय होतं, थोडं काळसर येतं आणि बुरशी पकडण्याचा चान्सेस जास्त असतात. का तर दैवार जास्त राहतं, ढगाळ वातावरण राहतं, त्याच्यामुळे बुरशीचा अटॅक लवकर होतो अशी उमालेल्या ह्याच्यात. तर त्या पिरियडला आपल्याला तीन चार दिवस पाऊस लागून चालू राहिला तर सांगतोय मी शेतकरी मित्रांनो, एक दोन दिवस पाऊस चालू झाला आणि नंतर उघडला तर त्या पिरियडला फवारणी घ्यायची काय गरज नाही. आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्या, जेणेकरून जास्त दिवस त्याचा रिझल्ट गावल आपल्याला. दहा पंधरा दिवस जरी पाऊस झाला तरी काय अडचण नाही. शक्यतो बुरशीचा अटॅक सीताफळ बागेवरती जास्त होत नाही, त्यामुळं जास्त खर्चात पडू नका, जेणेकरून खर्च कमी आणि उत्पन्न चांगलं मिळेल. तुम्ही जर फवारण्या डाळिंबासारख्या वगैरे जर घेतल्या तर आपल्याकडे डाळिंब आहे, इकडं इकडं जर बघितलं तर जांभळ आहे, जांभळाला फळं लागलेली आहेत, हार्वेस्टिंग चालू आहे त्याचं पण. आणि इकडं डाळिंब आहे, डाळिंबाला आणि तीन महिने टायमिंग आहे, पण पूर्ण नियोजन केलेलं आहे टोटल. तर असं नियोजन आहे माझ्या शेतीचं आणि माझ्या सीताफळाचं. तर थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर माझा सांगण्याचा उद्देश, ह्या कंडिशनमध्ये पाऊस जर दोन तीन दिवस चालू राहिला तर आपल्याला फवारणी ही जास्त घ्यायची नाही, बुरशीनाशकाची फक्त एकदा फवारणी करायची आणि त्यात स्टिकर वापरायचं आहे. उन्हाच्या वेळेस घ्यायचं नाही, जास्त ऊन पडलं तर थांबायचं आहे आणि ऊन कमी झाल्यानंतर फवारणी करायची. कॉर्चिंग येणार आहे, त्याच्यामुळे थोडं लक्ष द्यायचं आहे.